महाराष्ट्रातील अग्रगण्य पतसंस्था समता पतसंस्था. विश्वास आणि सुरक्षितता म्हणजेच समता. ठेव ठेवा समतात राहा बिनधास्त. 99.71% ठेवीदारांच्या ठेवी पूर्णपणे सुरक्षित. समता पतसंस्था, कोपरगाव. केंद्र शासनाच्या हिट अँड रन केस या कायद्याअंतर्गत अपघात झाल्यानंतर drayvharला 10 वर्ष शिक्षा व 7 ते 10 लाखांपर्यंत दंड या कायद्याचा शिववाहतूक सेना अहमदनगर जिल्ह्याच्या वतीनं निषेध करण्यात आला असून केंद्र शासनाच्या हिट अँड रन केस हा कायदा रद्द करावा या मागणीसाठी ठाकरे shivsena गटाच्या शिववाहतूक सेनेच्या वतीनं तहसीलदार संदीप कुमार भोसले यांना निवेदन देण्यात आलंय. सदर कायदा रद्द न झाल्यास shivsena स्टाईलनं अहमदनगर जिल्ह्यात चक्काजाम करण्याचा इशारा निवेदनातून देण्यात आला आहे. यावेळी शिववाहतूक सेना अहमदनगर जिल्हाप्रमुख इरफान शेख, अमजद शेख, सिकंदर शेख, रामदास सुपेकर, इस्माईल शेख, जाकीर शेख, रोहित सोळसे, हबीब शेख, सोमनाथ खोजे, सद्दाम पठाण, अल्तमश शेख, मोहसिन अत्तार, अंकुश बुधलकर, जुनेद कुरेशी, दत्तात्रय आटोळे यांसह वाहतूक सेनेचे पदाधिकारी, सदस्य, चालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जो निर्णय घेतला ड्रायव्हरांविरुद्ध तो एकदम चुकीचा आहे. आज तुम्ही ड्रायव्हरवर जो गुन्हा दाखल करताय, पण हे 2 वर्ष आता गेले, याच्यात जो कोरोना काळ आहे त्या टायमाला हा ड्रायव्हरच होता, जो तुम्हाला मेडिसिन देत होता, भाजीपाला पोच करत होता, अन्नधान्य देत होता, तुमचे पेशंट नेत होता, त्या टायमाला तुम्हाला ड्रायव्हरची गरज होती. आणि आज तुम्ही ड्रायव्हरवर गुन्हा दाखल करताय. जर ड्रायव्हरकडे जर 7 लाख रुपये स्वतःचे असते तर तो गाडी कशाला घेईल? तो स्वतःचा काहीतरी धंदा चालू करत. काय म्हणणं आहे याच्यावर तुमचं? हे अमित शहाला हे समजलं पाहिजे का आपण काय कायदा लागू करतोय. आणि माझी एवढीच इच्छा आहे की त्यांनी हा कायदा रद्द करावा. एवढंच बोलून 2 शब्द संपवतो. आणि ड्रायव्हर एकता जिंदाबाद.
ड्रायव्हर एकता जिंदाबाद, ड्रायव्हर एकता जिंदाबाद.
निर्भीड कोपरगाव न्यूज, योगेश डोखे, कोपरगाव.